नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना. आपण आहोत पु. ल. देशपांडे यांच्यासोबत कलकत्त्याच्या सफरीवर. कलकत्त्यात माणसे घोंगावत असतात. गर्दी नाही असे ठिकाण नाही. मी तर कलकत्ता म्हटले की सुन्नच होतो. काही लोक याला चैतन्य म्हणतात. मला तर त्या शहराला तापात होतो तसा वाद झाल्यासारखे वाटते. कोणीतरी कोणावर तरी खवळूनच उठलेला असतो. एकतर या भाषेलाच अतिशयोक्तीचा शौक फार. मराठी लोक जितके शब्दाबाबत कंजूस तितके हे बंगाली उधळे, हे ठाई ठाई पटत होते. प्रत्यक्षात काय वाटेल ते घडो, त्याच्या रिपोर्टिंगमध्ये सनसनाटी हवी. सारा मोहल्ला भस्मसात म्हणजे एखाद्या घराच्या दोन खिडक्यांना आग. मोर्चातून घोषणा देत जाणारे मी मुंबई पुण्यात बरेच लोक पाहिले आहेत. पण बंगाली मोर्चात लोक अंगात आल्यासारख्या घोषणा देत असतात. आपली झालाच पाहिजेची घोषणा देखील बंगाल्यांच्या चोलबेना चोलबेना पुढे भलतीच लडीवाळ वाटेल. कलकत्त्यातल्या प्रेतयात्रेतले हरिबोल देखील राम बोलो पेक्षा खूपच जिवंत. प्रेतयात्रासुद्धा आवेशात जात असतात. एकूणच कशाचा तरी निषेध केल्याशिवाय बंगाली माणसाला त्याचा रसगुल्ला गोड लागत नसावा. सानुनासिक स्वरात कुचकट शेऱ्याची पिंक थुंकण्यात जसा कोकणी बाणा दिसतो तसा बंगाली बाणा निषेधात. कलकत्ता शहर कढईतल्या रश्श्यासारखे नुसते रटरटत असते. पण बोलण्यात फुटाण्यासारखा उडणारा बंगाली गाताना मात्र एकदम नरमपंथी. कधी चांगली सट्टेदार तान हाणणार नाही की तालाशी आट्यापाट्या खेळणार नाही. तिथे सर्व व्यापार उधारीत केल्यासारखा बुबुळे भिवयांपर्यंत नेऊन गातो. पण समुदायात मात्र जोरदार. कोरस गायला लागले की दात ओठ मुठी आवळून गातो. पण शूरा मी वंदिले ठणकावणारा कोणी नाही. त्यामुळे खुद्द टागोरांनी अभिजात संगीत शिकवायला महाराष्ट्रातून भीमशा भीमराव शास्त्री यांना नेले होते. जवळजवळ तीस वर्षे ते शांतिनिकेतनात होते. त्यांच्यानंतर गेली तीस वर्षे नागपूरचे वझल वारजी शिकवतायत. मात्र चिल चित्रकलेत बंगाली चित्रकार सतत नव्या प्रयोगात दंग असतात. नव्या वाटा शोधत असतात. तीच गोष्ट साहित्यातली. बंगाली नाटकांचे मात्र ठळक दोन प्रवाह. एक म्हणजे अश्रुपाताने वाहून जाणारे धंदेवाईक नाटक आणि दुसरे विचारांना झिंझिण्या आणणारे प्रयोगशील नाटक. अर्थात प्रचंड गर्दी अश्रुपाताकडे. पण कथा कादंबऱ्यातली विषयांची विविधता अचाट.
पूर्वीचे श्रद्धाळू लोक जसे गावातले मारुती करत निघत तसे आम्ही कलकत्त्यातले साहित्यिक करावे म्हणून निघालो. अनियतकालिके आणि मिनी मासिकांची लाट मला वाटते आपल्याकडे बंगाल्यांकडूनच आली असावी. तसे आपल्या आधुनिक साहित्यातल्या प्रत्येक चळवळीची सुरुवात बंगालकडूनच झाली आहे. सलीलला कोणीतरी सांगितले होते की नव्या साहित्यिकांचा अड्डा खलासी तोलातल्या भाटीखान्यात, म्हणजे एका देशी दारूच्या पिठ्यात असतो. आम्ही त्या भाटीखान्याच्या शोधात निघालो. मुंबईतल्या गोलपिठ्यासारख्या दिसणाऱ्या वस्तीच्या आसपासच हा भाटीखाना आहे. एका हमरस्त्याला टांग मारून जाणाऱ्या बोळकंडीतून आम्ही आत गेलो. त्या भाटीखान्याचे प्रथम दर्शन मी जन्मात विसरणार नाही. एका इमारतीलगतच्या मोकळ्या जागेत एक भला मोठा मांडव घातला होता. त्याला चारी बाजूंनी पत्र्यांचा आडोसा. पत्र्यांना भेसूर पांढराफटक चुना फासलेला. इमारतीच्या तळमजल्यावर तो पिठा. तिथे एका लांब रुंद ओट्यावर देशी दारूची भली मोठी पिंपे हारीने मांडलेली. मोठा काउंटर होता. त्यामागे एक लांब रुंद कपाटात चुन्याच्या नेवळीच्या रंगाच्या देशी दारूने भरलेल्या बाटल्या होत्या. तिथला तो सगळा चुनेरी पांढरपण प्रेतवस्त्रासारखा कोरा आणि अभद्र वाटत होता. पाच पन्नास टेबले मांडली होती आणि रिक्षावाल्यांपासून ते सुटाबुटातल्या बाबूंपर्यंत बंगाली भद्र आणि दळभद्र लोक तिथे दारू पिऊन भकत होते, ओकत होते. कुणी झुकांडा देत मैखान्याबाहेर पडत होते, कुणी अकारण चिडत होते, कुणी कसल्या तरी महान चिंतेने व्याकुळ होऊन मान झुकवून पडले होते. बारी गोष्ट मला अपरिचित नाही, पण त्या भाटीखान्यात मी जे साक्षात दुर्भाग्य पाहिले ते पुन्हा पाहायची माझी इच्छा नाही. तिथल्या दुर्गंधीने उलटी होण्याऐवजी तिथल्या त्या दारूने उद्ध्वस्त झालेल्या माणसांचे काळहीन चेहरे पाहून मला घेरी येते की काय असे वाटू लागले. तिथे चांगली पिकलेल्या वयाची माणसे होती, तरुण कोवळी पोरे होती. जीवनातले नैराश्य ही एक दारू पिण्यासाठी वापरण्यात येणारी सोयीस्कर सबब आहे. नव्या पिढीला नैराश्याने ग्रासल्यामुळे नवसाहित्यात सालं काही खरं नाही या चालीवरची गाणी, आपली दुःखे समजण्याची जुन्या पिढीला अक्कल नाही, सगळा चोरांचा कारभार, प्रस्थापितांची हरामखोरी, हा संतप्त पिढीचा दावा. जुनी पिढी या पिढीची प्रतिवादी. मग त्या पिढीतले साहित्यिक भाटीखान्यात कुठली दुःखे बुडवायला येत होते ते कळेना.
विशेषतः बंगाली साहित्यात प्रेमभंगानंतरच्या दारू पिण्याचे जरा अधिकच कौतुक झाले आहे. मराठी नायक त्यामानाने दणकट. एकतर मराठी कादंबऱ्या नाटकात प्रेमभंग वगैरे माफक. बहुतेकांची शेवटल्या पानावर लग्नेच लावून दिली आहेत. त्यामुळे मुळात जो दर्दच नाही त्याची दवा हवीच कशाला? पण बंगाली नायक देवदासाचा सख्खा किंवा चुलत भाऊ. काही का असेना, पण त्या भाटीखान्याच्या नरकात साहित्यिकांना जीवनातील कुठली सत्य सापडत होती ते तेच जाणो. माझा दारू पिण्याला विरोध नाही. दारूच काय, एखाद्याला रोज सकाळी पावशेर डांबर उकळून प्यावे असे वाटले तरी त्याने प्यावे. परंतु पिण्याचे तत्त्वज्ञान करायला माझा विरोध आहे. स्वतःच्या आयुष्याचा जो काही खेळ करायचा असेल तो ज्याने त्याने इतरांना उपद्रव न होता अवश्य करावा. उगीचच समाजबिमाजाला शिव्या देण्याचे कारण नाही. दारू पिऊन निरर्गल बडबडणारा, झोकांड्या खात, शिव्यागाळी करत, ओकत किंवा गटारात लोळत पडणारा माणूस दारू नावाच्या अंमली पदार्थाने त्याच्या मेंदूचा ताबा घेतल्याने जसा वागतो आणि मद्यात सवय करणारी द्रव्ये असतात या वैज्ञानिक नियमाखेरीज इथे कसलेही तत्त्वज्ञान नाही. दारू पिण्याचे एकच कारण असू शकते, दारू प्यायल्याखेरीज चैन पडत नाही हे. त्यामुळे त्या भाटीखान्यात येणारे साहित्यिक आणि इतर यात कसलाच फरक नव्हता. दारू नामक पेयाला आपणाला साहित्यिकाच्या पोटात थारा मिळतोय की रिक्षावाल्याच्या याची पर्वा नसते. ते पेय बिचारे मेंदूवर आघात करते, लिव्हर बिघडवणे वगैरे निसर्गाने आखून दिलेले काम करीत असते. साहित्यिक रोज भाटीखान्यात जातो की दुग्धमंदिरात याला कलेच्या हिशोबात काहीही अर्थ नाही. त्याची साहित्यनिर्मिती कशी आहे हाच महत्त्वाचा आणि इतरांच्या विचाराला आवश्यक असलेला मुद्दा. त्या भाटीखान्यात ज्याच्याशी जाऊन बोलावे अशा अवस्थेत असलेला मला कुणीच सापडला नाही. भाटीखान्याच्या त्या वेताळवाडीतून केव्हा एकदा बाहेर पडू असे झाले. तिथे त्या पारलास झालेल्या साहित्यिकांबरोबर दोन शब्दही बोलणे अशक्य होते आणि नाकात शिरलेल्या घाणीने डोके उठले होते. सलील मात्र गोऱ्या कुंभाराने थापटणी मारून संतांची डोकी तपासून पाहिली होती तसा मोठ्या जिद्दीने शुद्धीतल्या साहित्यिकाचा शोध घेत होता. पण तिथले चष्मेवाले सर्व बाबू आऊट होते. बाकीचे काही रिक्षावाले, मजूर आणि गुंडांसारखे दिसणारे लोक मात्र टाईट होते, पण ढेपाळले नव्हते. कारण त्यांच्या पिण्याला कारण नव्हते, मनात पाप नव्हते, भय नव्हते. त्यांची चर्चा नव्या काव्याची दिशा आणि अमक्याच्या कादंबरीतला अँटीहिरो वगैरे विषयी नव्हती. ते फक्त उरलेल्या पैशात कुठली बाई परवडेल याचीच फार तर चिंता करीत असतील. या नक या नकली अँटीहिरोंना मात्र दारूनेच पिऊन टाकले होते.
सलीलला तिथे शाबूत अवस्थेतला कुणीच साहित्यिक आढळेना. आणि मी देखील सावरकरांच्या थाटात आलात तर तुमच्यासह, नाही आलात तर तुमच्याशिवाय, पण मी हा निघालो म्हणून त्या भाटीखान्यातून बाहेर पडलो. असला दारूने लॉस झालेल्या साहित्यिकांची त्यांच्याच लाडक्या शब्दात सांगायचे म्हणजे साहित्यिक भंकस ऐकण्याऐवजी रस्त्यातली एखादी जोरदार दगडफेक, मारामारी वगैरे पाहणे बरे. तिथून मग आम्ही एका मोठ्या कॉफी हाऊसमध्ये शिरलो. भयंकर गोंगाट चालला होता. पूर्वी मुंबईला फ्लोरा फाउंटनपाशी असे एक कॉफी कॉफी हाऊस होते. तिथे इंटलेक्च्युअल जमत किंवा तिथे जमून एक कप कॉफीत तीन तास बडबड करणाऱ्यांना इंटलेक्च्युअल्स म्हणत. या कॉफी हाऊसमध्येही नेमका तसाच गोंगाट चालला होता. पोरांचे घोळके टेबलाभोवती जमून जोरजोरात चर्चा करीत होते. पण भाटीखान्यापेक्षा मला इथे खूप बरे वाटले. कारण गोंगाटाच्या जोडीला घाण नव्हती. एवढेच नव्हे तर त्या गोंगाटाला चैतन्याचा तजेला होता. मद्यातली मरगळ नव्हती. कॉफी, डॉईस, वडई आणि म्हैसुरी अगरबत्त्या यांचा संमिश्र सुगंध होता. खुद्द कलकत्त्यातल्या बंगाली बाबूंना आणि त्या बाबूंच्या छोट्या बाबूंना इडली डोसा खायला घालणारा उडपी हा खरा बहाद्दर. त्या हॉटेलच्या कोपऱ्यात काही मोडक्या खुर्च्या आणि टेबले पडली होती. दोन चार दिवसापूर्वी विद्यार्थ्यांच्या दोन विरोधी गटांच्या तिथे इनडोअर मॅचेस झाल्याचे कळले. एकमेकांवर खुर्च्या, कपबशा वगैरे फेकून मारामारी झाली होती. हा सामना हुकल्याबद्दल सलीलला माफक दुःख झाले. त्याने मारामारीचे कारण शोधायचा प्रयत्न केला. वेटरकडून "साला लडकी लोगों का लफडा होगा" या उत्तरामुळे तो निराश झाला. मला विद्यार्थ्यांच्याच काय, कुणाच्याच अशांततेची कारणे शोधायची नसतात. ती सापडत नाहीत. जर्मनीला एकाएकी अशांत होऊन जग उद्ध्वस्त करायचे डोहाळे का लागले होते? भाईभाईवाल्या माओला भाऊबंदकी सुरू करायला कुठली अशांतता कारण होती? माझ्या पोटात आपला साधा प्रश्न, अगदी मध्यमवर्गीय. तासनतास इथे कॉफीचे पेले रिचवीत आणि वडे पचवीत बसलेल्या ह्या विद्यार्थ्यांना बिले चुकती करायला पैसे कुठून मिळतात? आणि मग एक तारखेकडे डोळे लावून खरडेघाशी करणारा बाप, पोरगा शिकून म्हातारपणी आपली काळजी वाहील या आशेने राबणारी आई, हुंडा न देता आल्यामुळे लग्नाची राहिलेली आणि कुठेतरी मास्तरणीची नोकरी करून विधवेचे जीवन जगत सक्तीने कुमारिका राहिलेली बहीण, असली चित्रे माझ्या डोळ्यापुढे नाचायला लागली आणि मी त्या विद्यार्थ्यांच्या कॉफीखान्यातून निघालो.
जगातल्या श्रमिकांना एक व्हायला सांगणाऱ्या या क्रांतिकारकांना सकाळपासून रात्रीपर्यंत राबणारी आई नावाची गुलाम कशी दिसत नाही? रेशनचे तांदूळ म्हणतात तो कचरा निवडून निवडून डोळे फुटत आलेली ती घरातली सत्तेची गुलाम. घरातल्या त्या मजुरांना कौटुंबिक काबाडकष्टातून आहेत का काही सुट्ट्या? वैफल्याच्या आणि वैतागाच्या कविता खरडणाऱ्या आणि अनियतकालिकातून वाटेल त्यांना बेजबाबदार शिव्या देणाऱ्या तापसी आयत्यांना उद्या जर त्यांच्या आयांनी मूठभर तांदळातला शिधा देऊन शिजव आणि खा म्हणून आयते गिळायला घालायचे नाकारले तर बराचसा राजकीय आणि साहित्यिक बकवास कमी होईल असे मला वाटते. शोषण काय मजूर मालक संबंधातच आहे? अपत्यप्रेमाचा दुबळेपणा साधून ही चांगली ताडमाड वाढलेली बाबू लोकांची मुले स्वतःच्या आईबापांचे शोषण करत होती. मालकाच्या अन्यायाविरुद्ध रस्त्यातून आरडाओरड करणारे कामगार स्वतःच्या बायकांना लाथा घालताना काय कोणी पाहिले नाहीत? हिंदू, मुसलमान, जैन, ख्रिश्चन, काँग्रेसवाले, बिगर काँग्रेसवाले सगळ्यांच्या घरातली भारतीय स्त्री ही कुठल्याही कारखान्यातल्या मजुरापेक्षा अधिक शोषित आहे. उगीचच अपवादासाठी चार वर्तमानपत्री मथळ्यात येणाऱ्या बायका वगळल्या तर स्त्रिया आणि पूर्वास्पृश्य यांना या देशात भोगाव्या लागणाऱ्या भोगाकडे पाहिले की माणूस म्हणून घ्यायला शरम वाटते. उद्या त्या अस्पृश्य मानलेल्या लोकांनी आम्हाला रस्त्यात धरून बडवायला सुरुवात केली तरी त्यांच्यावर हात उगारायचा आम्हाला हक्क नाही. आणि हे कॉफी हाऊसमध्ये तासनतास खातपीत बसणारे विद्यार्थी केवळ समुदायाच्या शक्तीची ताकद आहे म्हणून आपला चर्चेचे पर्या पर्यवसान तिसऱ्याच एका हॉटेलवाल्याच्या कपबशा आणि फर्निचर मोडून करतात. असल्या दंगेखोरांची संख्या फार नसते. नवीन प्रोफेसर आल्यावर स्टॅम्पिंग करून त्याला वैताग दिला नाही तर आपल्याला बावळट म्हणतील या भीतीने नव्याने कॉलेजात गेलेले विद्यार्थी आपला स्मार्टनेस सिद्ध करायला बाके बडवतात. मोर्चात सामील होण्यातही बहुतांशी असाच प्रकार असतो. एका विद्यार्थिनीने मला सांगितले की मोर्चात आला नाही तर तोंडावर ॲसिड बल्ब फेकू अशी आम्हाला धमकी असते. त्याच सुमाराला वर्तमानपत्रात एका आईचे पत्र प्रसिद्ध झाले होते. तिचा मुलगा मेडिकल कॉलेजात शिकत होता. अभ्यासात हुशार, आर्थिक परिस्थिती गरीब, त्यामुळे आपल्या अभ्यासाविषयी दक्ष, क्रांतिकारक मुलांनी त्याला आपल्या दंग्यात सहभागी व्हायची जबरदस्ती सुरू केली. त्याने मला यात गुंतवू नका असे परोपरीने सांगितले. तो वळत नाही म्हणून त्याचे हातपाय तोडून त्याला पंगू केले गेले. त्या आईचा हंबरडा त्या पत्रातून ऐकू येत होता. मला मी विद्यार्थी असताना होणाऱ्या गांधीजींच्या चळवळी आठवल्या. शाळेत कधीकधी हरताळ असायचा. त्यावेळी वर्गात नादार किंवा वारावर जाणारी गरीब मुले असायची.
हरताळात भाग घेतला तर नादारी जायची भीती. रडत रडत जाऊन वर्गात बसत. त्यांची चेष्टा करणाऱ्या मुलांना इतरांकडून दम बसायचा. त्यांना कुणी बांगड्यांचा आहेर केला नाही. त्यांच्या अश्रूतून त्यांची देशभक्ती दिसायची आणि असहाय्यताही. आता जमाना बदलला. आज पक्षातल्या कार्यकर्त्यांचे खून झाल्यावर कुणाची प्रेतयात्रा अधिक मोठी निघते यावरून पक्षाची पॉवर सिद्ध होते. कलकत्त्याला कोणी कोणी बुडणारे जहाज म्हणतात. काहींना कलकत्त्याच्या दंग्यात जिवंतपणा दिसतो. महाराष्ट्रातले विद्यार्थी थंड आहेत असाही त्यांच्यावर आरोप केला जातो. पण थंडपणा आणि भडकपणा जगण्याच्या ह्या काय दोनच तरा आहेत? नुसते होयबा असू नये म्हणून नुसते नायबाच असायला हवे? प्रस्थापितांना उखडून काढण्याची भाषा बोलणारे काही क्रांतिकारक माझ्याही ओळखीचे आहेत. झोपडपट्टीवाल्यांचा कैवार म्हणजे चार भिंतीच्या घरात राहणाऱ्यांना शिव्या असा त्याचा सोपा समाजवाद आहे. पण मग हे तरुण त्यांच्या आवडत्या झोपडपट्टीतल्या एखाद्या दरिद्री बापाची काळजी मिटवण्याऐवजी प्रत्यक्षात चांगल्या गोऱ्यापान सुशिक्षित सुखवस्तू पोरी शोधूनच प्रेम प्रेमविवाहकर्ते झाले आहेत. आता गोऱ्या गालाचा मुका घेतल्यावर येणाऱ्या ललित क्रांतीची प्रसादचिन्हे काळ्या गालापेक्षा अधिक सुस्पष्ट दिसत असतील कदाचित. आपल्या देशात विषमता नाही कशात? उक्ती आणि कृतीत सगळ्यात जास्त. माझ्या ओळखीत सत्यनारायणवाले समाजवादी आहेत. ताईतवाले कम्युनिस्ट आहेत. सत्यसाईबाबावाले वैज्ञानिक आहेत. दरिद्र्याइतकाच श्रीमंताचाही उद्वेग आणणारा देखावा इथे दिसतो. कलकत्त्यात मुळी पूर्व पाकिस्तानातून उद्ध्वस्त झालेल्या लाखो लोकांची भरती झाली आहे. शहरातली श्रीमंती मारवाड्यांच्या हाती. बंगाली बाबूंना व्यापाराची अक्कल मराठी माणसाइतकीच. बहुतेक लोक बोरबहाद्दर आणि वाचस्पती. मजूर बहुतेक बिहारी. मुंबईपेक्षाही इथल्या श्रीमंती गरिबीमधल्या भयान दऱ्या डोळ्यावर अधिक जोराचा आघात करून जातात. आजही भयानक अराजकाची नांदी म्हटली जात असताना मी कलकत्त्यातल्या धनिकांच्या आवारात पंचपक्वान्नांच्या जेवणावळी उठताना पाहत होतो. जगात सगळीकडे श्रीमंती गरिबी आहे, पण आपल्या देशाइतके श्रीमंताचे निर्लज्ज प्रदर्शन इथे कुठेही नसेल. कलकत्त्यालाच हे आहे असे नव्हे. मला आठवते आहे, कोयनेचा भूकंप झाला होता. सगळीकडे हाहाकार उडाला होता. मुंबईत देखील वीजकपात केली होती. त्या दिवशी देखील काहींनी सरकार दरबारी वशिले लावून लग्नसमारंभात विद्युत दीपांचा झगमगाट केलेला माझ्याप्रमाणे अनेकांच्या स्मरणात असेल.
मुंबईला काळबादेवी किंवा गिरगाव भागातून संध्याकाळी माणसांचे जे लोंढे फुटतात त्यापेक्षा कलकत्त्याचे काही निराळे नाही. आणि गलिच्छपणात मुंबईची धारावी काही कलकत्त्यातल्या काही वस्त्यांपेक्षा मागे नाही. जिथे पंचवीस लाखांची सोय होती तिथे तर पाऊण कोटीच्या घरात लोकवस्ती गेली तर त्या शहराचे काय व्हायचे? सत्तापिपासू राजकारणी लोकांच्या कृपेने सारी शहरे हळूहळू कलकत्त्याच्याच वळणावर जातील. रक्तपात, डोकेफोडी वगैरे झाल्याशिवाय राज्यकर्त्यांचे लक्ष आपल्याकडे जात नाही या सिद्धांतावर फक्त बंगाल्यांचाच नव्हे, सगळ्याच भारतीय लोकांचा विश्वास बसायला लागला आहे. कलकत्त्याला गेल्यावर ज्योती बसू वगैरे पुढाऱ्यांना भेटण्याची फॅशन आहे. मी कलकत्त्याचे पदुच्च पुढारी अतुल्य घोष यांना भेटलो. सत्तेवरचा राजकीय पुढारी हा माझा आवडीचा पदार्थ नाही. ही मंडळी सदैव एका अदृश्य व्यासपीठावरून बोलतात, बहुधा आज्ञार्थी. लेखक दिसला की लेखकाने काय लिहावे ते सांगतात. शेतकरी दिसला की त्याने काय करावे ते सांगतात. मास्तरांना धडे देतात. डॉक्टरांना डोस पाजतात. श्रोतेहो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढील भागात पु. ल कलकत्त्यातील नवीन जागेला भेट देऊन तेथील वर्णन त्यांच्या मार्मिक आणि स्पष्ट शब्दात, प्रसंगी विनोदी तर प्रसंगी टीकात्मक स्वरूपात कसे वर्णन करतात हे ऐकण्यासाठी नक्की ऐकूयात पुढील भाग. तोपर्यंत नमस्कार.